नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. आणि आजपासून नवीन वर्ष लागलेलं आहे 2026. आणि कालच 31 डिसेंबर 2025ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो नोव्हेंबर महिना होता, हप्ता होता, याचं वितरण हे कालपासून म्हणजे 31 डिसेंबर 2025पासून सुरू झालेलं आहे. आणि काही लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात आज 1 जानेवारी 2026 या दिवसापासून वितरण म्हणजे पैसे येण्यास सुरुवात होईल. आणि काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यात, ज्या लाडकी बहीण योजनेचे ज्या लाभार्थी आहेत यांच्या बँक खात्यात उद्या म्हणजे उद्या 2 तारीख आहे, 2 जानेवारी असे म्हणजे टप्प्याटप्प्याने पैसे येणार आहे. म्हणजे DBT प्रणालीमार्फत हे पैसे येणार आहे. त्यामुळे याचं वितरण जे आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेचं हे कालपासून सुरू झालेलं आहे. कालची तारीख 31 डिसेंबर 2025 ही होती. आजची तारीख हे 1 जानेवारी आहे 2026. आणि जो नोव्हेंबरचा जो हप्ता होता हा हप्ता कालपासून लाडकी बहीण योजनेचा हा लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि हा जो हप्ता आहे हा हप्ता नोव्हेंबर महिन्याचा 17 हप्ता म्हणजे याचं वितरण हे कालपासून सुरू झालेलं आहे. आणि काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यात आज, काही लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात उद्यापासून म्हणजे उद्या बँक खात्यात पैसे येणार आहे. आणि अशाच प्रकारची ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. आणि ही जी माहिती होती ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा नोव्हेंबरचा 17 हप्ता. आणि अशाच प्रकारची ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. आणि ही जर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करावे व चॅनलला आजच सबस्क्राईब करावे.